भैयाला बघितलं. काय काय झालं? Hi guys, welcome to my channel Asmita Sutar vlog. आज माझा हा पहिलाच ब्लॉग आहे आणि याच्यापुढे कंटिन्यू राहतील. आणि मला थोडी लाज वाटते बोलायला, पण ओके, सांभाळून घ्या. आणि मी आता बाहेर चालले आहे मुंबईला, गोरेगावला. तर तुम्हाला तुम्ही पुढे कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. गाईज, आता आले मी दादरला. खूप गर्दी होती, नुसती लोटालोटीनं हे धक्काबुक्की नुसती ट्रेनमध्ये, म्हणून शूट करायला जमलं नाही. कुठे गेल्या त्या? लास्टच फ्रेंड आहेत माझ्या.
पंद्रह
हा चला ना, काय खाताय?
प्लेटफॉर्म तीन को यात्रियों का ध्यान दे. एक बजकर अठारह मिनट की पंद्रह अंकों की निकाल जाने वाली ट्रेन लोकल देरी से चल रही है. One hour eighteen minute fifteen coach fast local train running today. Platform.
Guys, ही लाजतेच खूप ब्लॉग मध्ये यायला. या भेल गायला.
तर नको.
याला बघितलं. काय काय झालं?
उलटी करायला लागली.
ए टेडी टेडी बघ कितीला आहे.
फाइनल क्या रहेगा एक लास्ट? दो सौ लास्ट. चलो लाओ.
गाईज आलो आम्ही क्रॉफर्ड मार्केटला. ए कुठे आलोय प्रियंका? कुठला मार्केट आहे? क्रॉफर्ड मार्केट कुठलं आहे? मी पहिल्यांदा आले काही. हा भरपूर म्हणजे भरपूर कपड्यांचे शॉप आहे तिथे. गाईज आम्ही गोरेगावला गेलेलो. गोरेगाववरनं डायरेक्ट मुंबई सेंट्रलला आलोय एफ एस मार्केटला. बघू शकता तुम्ही किती कपडे, किती व्हरायटी आहेत कपड्यांच्या. मैत्रिणी पण आहेत सोबत, पण त्या लास्ट आहेत. फायनली निघालो आता घरी. शॉपिंग झाली घरून त्यांची आणि आता आम्ही घरी गे निघालोय. घरी गेलो की भेटतो तुम्हाला. फायनली घरी आले आणि आंघोळ वगैरे केली आणि म्हणजे एकदम थकवा गेल्यासारखं वाटतंय ते खूप एकदम. फायनली मी घरी आले आणि फ्रेश वगैरे झाले आता. आणि आता तुम्हाला मी दाखवते किचनमध्ये काय चाललंय.
काय ग? काय झालं? कारण काय आता
झाला आता रेसिपी पूर्ण झालेली आहे.
व्हिडिओ कॉलिंग केले.
आणि हा पसारा बघू शकता.
जा माझा लोकायचं माझा म्हणा
ही दीदी हाय कर दीदी, हाय गाईज कर, हाय गाईज कर.
हाय हाय कर, हाय कर ना. हाय. वो जरा का वो उसको ये हो गया.
<laughs>
माझं धाव.
काय पण ते.
तर गाईज फायनली म्हणजे आता तुम्ही यांची म्हणजे जे दुपारची वगैरे ते व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. आणि पर्सनली म्हणजे त्यांनी पहिल्यांदा हे केलं म्हणजे ब्लॉग शूट करायचा आणि चांगला शूट केलाय. आणि अं, ते म्हणजे याचा माझा मित्र आहे, म्हणजे तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये मला तर तुम्ही ओळखतच असेल का अखिलेश ढोले सिक्स वन झिरो वन बारव्याला काम आपला. तर अं, मी म्हणजे त्यांना थो छोटीशी हेल्प करतोय का म्हणजे ब्लॉग शूटिंग वगैरे करायला आणि अं, बाकीचं काम तर त्या- त्यांनाच करायचं आहे, तर ते त्यांचा विषय पुढं. आणि त्यांनी पूर्ण हे केलं, शूटिंग केली ना, तुम्ही ते ती बघितली पण ना. तुम्हाला पण बाकीचे जे पण तुम्ही बघता ना, तुम्हाला कोणाला म्हणजे असं ना शूट वगैरे करत असेल ना तर टिप्स वगैरे घ्यायची गरज नाही, आपोआप अं, तुम्ही शिक्षण ना. ते लाजत होत्या म्हणजे व्हिडिओमध्ये बोलताना बोलताना काही लाजाची बिजाची गरज नाही. आणि अं, त्याच्यामध्ये पर्सनल विषय म्हणजे होऊन जातात. आ- हातामध्ये जेव्हा आपल्या वस्तू येते ना तेव्हा होऊन जातात आणि अं, पुढे नंतर सवय लागून जाते त्याच्यामध्ये. तर अं, तो तिकडे कुठे बघतो रे? ए, असा काम आहे बाई, असा काम आहे बारीवाला काम आहे ह्यो.
अरे
तर ना तेव्हा
अरे याच्याकडे पोर, त्याच्याकडे बघतो मी, तो कुठे रस्त्यावर जातो.
असा काम आहे ह्यो पण. तर काही त्यांनी चांगला प्रयत्न केलाय आणि त्यांनी व्हिडिओचा म्हणजे ब्लॉग शूट करायचा प्रयत्न चांगला केलाय. मी बघितलं त्यांचा सगळे व्हिडिओ आणि अं, हे केलं म्हणजे त्यांना ते इंट्रो आउट्रो वगैरे शूट करायचे त्यांना ते मला माहिती नाही म्हणून. थांब रे स्पायडरमॅन, थांब जरा एक मिनिट. तर अं, असं काम आहे काय
थांब ना एक मिनिट, थांब ना, काय
ते ते माती
ऐकता ना तुम्ही? तर अं, त्यांना एक टिप्स म्हणून देण्या देण्यासाठी ना आपले म्हणजे हे तर माझा मित्रच आहे ना, आपले म्हणजे रिलेशन मध्ये पण आहेत, तर अं, त्या हिशोबामध्ये हे करू आपण. आणि आउटरो शूट करायसाठी इथपर्यंत आलं. थांब रे एक मिनिट, त्याला या या पत्रांचं ना त्या साईडला तिकडे फेक- हे करतो, नंतर फेकून देतो.
हा फेकून दे नाही हो, तुला फेकून दे.
तर काहीच आउटरो मी त्यांना फक्त दाखवतो का कसं शूट करतात ते म्हणून हे केलंय. आजची व्हिडिओ काही त्यांची कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करा का त्यांना पुढे व्लॉग मध्ये कसं शूट करायचं आहे ते पण त्यांना हे करा कमेंटमध्ये टिप्स तुम्ही सांगा.
चॅनल सबस्क्राईब
आणि आजची व्हिडिओ त्यांची कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा त्यांच्या व्हिडिओला आणि शेअर पण करा तुमच्या मध्ये
फ्रेंड्स अँड फॅमिलीला, फ्रेंड्स अँड फॅमिलीला.
आणि सबस्क्राईब करा नक्की त्यांच्या चॅनलला. आणि मी पण माझ्या डिस्क्रिप्शन म्हणजे याच्यामध्ये त्यांच्या चॅनलचा लिंक टाकेन, तर मग ते पण तुम्ही म्हणजे माझे सबस्क्रायबर हे करतील बघतील. Akhilesh Dhole six one zero one बारेवाला काम ना, तुम्ही पण हे करा, सबस्क्राईब करा आणि त्यांना
सुतार ब्लॉग
सांगा
बोल.
Asmita Sutar Vlog बारीवाला काम, तर हे करा. तर भेटते त्यांचे ब्लॉग चालू राहते तुम्हाला ना, बघा आणि एन्जॉय करा तुम्ही त्यांचे पण ब्लॉग
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा बारीवाला काम. तर मी माझा डायलॉग मारता टाटा बिर्ला आणि अंबानी.